नमस्कार. सेवाभावे प्रतिष्ठान तळोदा यांच्या विद्यमाने भव्य आरोग्य तपासणी शिबीर तळोदा तालुक्यातील राणीपूर येथे संपन्न. दिनांक 21/९/2024 वार शनिवार रोजी सेवाभावे प्रतिष्ठानचे मार्गदर्शक श्री विजयराव खुशालसा सोनवणे यांचा वाढदिवसाचे औचित्य साधून सेवाभावे प्रतिष्ठानच्या वतीने भव्य आरोग्य शिबीर तळोदा तालुक्यातील राणीपूर येथे घेण्यात आले. यावेळी प्रथम आई देवमोगरा माता, परम पवित्र भारत माता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वंदन करून शिबिरास सुरुवात करण्यात आली. या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित जिल्हा परिषद सदस्य संगीताताई प्रकाशदादा वळवी, राणीपूर गावची सरपंच सुशीलाताई सांगदेव वळवी, पंचायत समिती माजी सदस्य श्री सांगदेवदादा वळवी, विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांत विशेष संपर्क सहप्रमुख विजयराव खुशालसा सोनवणे, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा सेवा प्रमुख doctor Shantilal Pimpre, NIMS hospital camp प्रमुख रवींद्र तमाईचे सर, सर्जन डॉक्टर निलेश शिंदे, नेत्र तपासणी डॉक्टर अश्विनी मुकरंदे उपस्थित होते. महाराष्ट्र कलाल कलार समाज संघटनाचे सचिव श्री धनंजय सूर्यवंशी सर यांनी केले. कार्यक्रमाची प्रस्तावना सेवाभावी प्रतिष्ठानचे अध्यक्ष उमेश भैया विजयशाह सोनवणे यांनी केले. यावेळी एकूण 185 रुग्णांनी तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन सेवाभावी प्रतिष्ठानचे संचालक श्री अतुल भीमसिंग पाटील, श्री निकुल दिल्या ठाकरे, श्री सुनील मदन मोरे, श्री संकल जुगलसिंग मोरे, श्री संतोष चौधरी, श्रीमती कविता कलाल, सो गीताताई ठाकरे यांनी केले. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.